नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या जांब-जळकोट येथील बाजारमध्ये. दादा कुठला आहे बैल?
कारतळचा.
कारतळाचा. दाताला 6 दात आहे.
दाताला 6 दात आहे.
हरण्या गवळ्या कलरमध्ये जनावर आहे मित्रांनो, बघून घ्या. दाताला 7, एकदम टॉपचा आहे.
हरणा आहे, हरणा पोसा.
हरणा फिरून घ्या बरं. दाताला 6 दात म्हणले काय किंमत ठेवली दादा याची?
6 दात आहे. किंमत 85,000.
85,000 रुपये सांगायले. बघून घ्या समोरच्या पायाला वगैरे एकदम जोरदार आहे, शरीराला धंडाला जनावर. दादा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
काहीच नाही, फुल गॅरंटी.
हा, सगळी गॅरंटी. कामा फिमाला उभं राहून चालणार.
कशाला उभा टाकून दोन माणसं उभा टाकून.
चालते, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
8421 78 02 84 84.
8421 78 02 84. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमवून देणार, किमतीला कमी रमी होईल.
हो, जमून देणार. हो हो.
चालते, ठीक आहे. वडावर पुढे तिकडे. एकदम तंदुरुस्त असलेला बैल आहे मित्रांनो, बघून घ्या.
नंदन शिवनी.
हा, नंदन शिवनी कुठे येते?
नंदन शिवनी. इथं कंधार तालुका.
दाताला कशा ते?
संसद.
6 दात, हात लाल कलर मध्ये बघून घ्या मित्रांनो. मामा माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की?
काहीच नाही, काहीच नाही.
एकदम कामाला टॉपच्या हात.
कामाला एकदम काम.
बर, सगळी गॅरंटी राहील.
हो, गॅरंटी.
हा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळं चालते, ठीक आहे.
हा, काही नाही, काहीच.
बघून घ्या पाठीमागून चारी बाजूने जोड दाखवतो मित्रांनो. किंमत काय ठेवली मामा याची? 1,35,000. एकदम मापक किंमत सांगायला, बघून घ्या. दाताला 6 दात काय? बर, कामाला उभं राहून चालतात मामा. मोबाईल नंबर सांगा.
902294 2679.
902294 26.
9022942679.
हां, 902294.
902294 2679.
हां, 2679. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की? किमतीला देताल जमून?
हो.
हां, चालते, ठीक आहे. जळकोटची सोय इथली जवळची सोय बघून काय 5 किलोमीटर अंतर आहे. जांबाहून 5 किलोमीटर अंतरावर हा जळकोट गाव आहे मित्रांनो. दाताला कधी आलेत?
कडदात आहे आता.
कडदाताला हात आहे.
बरोबर आले नाहीत.
बर, आता दात कडदाताला हात समजा. काय किंमत ठेवली का?
1.31.
1.31. बघून घ्या. कामाला जोरात उभं राहून चालतात.
जोरात आहे.
माऱ्या बशा झुल्या खुऱ्या काही नाही ना?
काहीच नाही, काहीच.
बघून घ्या मित्रांनो, एकदम मोठ्या मापामध्ये जनावर हात आहे. जामचा बाजार ह्याच्यासाठीच प्रसिद्ध आहे की या ठिकाणी एकदम टॉपचे जनावर येतात मित्रांनो, लहान मोठ्या सर्व क्वालिटीमध्ये. बघून घ्या.
मोबाईल नंबर सांगा.
94 23 44 14 58.
94 23 44 14.
58.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील.
कमी जास्त, कमी जास्त करतात.
हा, चालते, ठीक आहे.
शिंदगी, शिंदगी.
शिलगी कुठे येते?
अहमदपूर.
अहमदपूर बसल्या शिलगी शोध बघून घ्या. दाताला सहा दातमध्ये देवणी हात जनावर बघून घ्या. जांभळा बांडा आणि काळा बांडा कलर मध्ये जोड आहे मित्रांनो. काय किंमत ठेवली दादा?
140.
1,40,000 रुपये सांगालेत. कामाला जोरात आहेत की?
हा, लावून
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही, सगळी गॅरंटी राहील.
नाही काय नाही. हो, सगळे घ्या.
बर बर, बघून घ्या पाठीमागून जनावर इकडून दोन्ही. याला हान बरं जोडावर, जोडावर हान पलीकडे. कामाला उभं राहून चालतात दिवसभर. हा, मोबाईल नंबर सांग.
हो, गॅरंटी. 9653 48 61 01 01.
9653 48 61 01. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील की? हा, देणार जमून. चालते, ठीक आहे. होते हे खिल्लार वांजरवाडा कारखाना.
वांजरवाडा. नाही, इथला वांजरवाडा चेरवान.
याला हाना बरं पलीकड जोडीवर. दादा शांत हात की?
शांत आहेत, एकदम गरीब आहेत.
बरं, दाताला चार दात मध्ये बघून घ्या.
चार चार आहेत.
खिलार हात कोणती खिलार म्हणा याला?
आता किल्लार आपण नवीन घेतले, गेल्या वर्षी बाजार चालते इथं.
बरं, जात माहित नाही समजा. दाताला चार चार दातात.
दाताला चार चार आहे.
काय किंमत सांगाले?
यांचे 80 सांगले.
80,000 सांगाले. कामाला कोण्या कोण्या लावले?
नांगराला, बैलगाडीला, कशाला लावा, उभा टाकून गाडी काही
कशालाही लावा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही. हे बसणार पण मारायचं जे थोडं बेव.
मारायची बी गॅरंटी आहे.
सगळी गॅरंटी आहे. बघून घ्या, समान उंची सारखं रंगरूप असलेले जनावर आहात. किंमत 80 म्हणल्या काय? एकदम मापक किंमत सांगायले तर किल्लरमध्ये बघून घ्या. दाताला चार दात. हे दोन्ही तुमच्याच होता?
ते आपला.
तुमच्या इथं मोबाईल नंबर सांगा.
96 89 61 61 66 26 26 26 26.
96 89 61 66 24. चॅनलच्या माध्यमात 26. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील की?
हो, कमी कमी.
हा मामा, ही कुठली होय जोडी?
हो. हे वांजरवाड्याचे.
बघून घ्या. एकदम जांभळा बांडा काळा बांड्यामध्ये येते. जांभळा तेल्या कलर आहे आणि बांडा आहे शरीराला जनावर बघून घ्या. मामा दाताला कशात आहे?
दाताला चार चार.
चार दात, समान उंची सारखं रंगरूप असलेले जनावर हात मित्रांनो. चार दात मध्ये दोन्ही चार हात. मामा काय किंमत ठेवली ह्याची?
हा, दोन्ही चार. याची 1.5 लाख.
1.5 लाख रुपये सांगायले, 1,50,000. बघून घ्या मित्रांनो. गाव कोणतं तुमचं?
वांजरवाडा.
इकडून वांजरवाडा.
हा.
बर बर. कामाला सगळ्या पक्की गॅरंटी?
सगळ्या पक्की गॅरंटी कामाची.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळीच गॅरंटी राहील.
हो, सगळी सगळी.
मोबाईल नंबर सांगा.
9373 622 682.
9373 622 682. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार.
हो, जमजून देत.
किमतीला कमी रमी होतील मग.
हो हो हा.
हा चालते. या मित्रांनो, ज्या जनावरांसाठी जामचा बाजार प्रसिद्ध आहे त्या टॉप क्वालिटीचे जनावर या बाजारमध्ये आलेत लाल कंधारमध्ये. याला हाना बरं पलीकडे थोडं.
जोडीवर हाना पद्धतशीर. मामा, हे दाताला कसे हात?
चार दात.
चार दात मध्ये हात बघून घ्या. एकदम टॉप क्वालिटी जनावर हात मित्रांनो, लाल कलर मध्ये जरा बरोबर उभं राहणार आलं. काय किंमत ठेवली मामा ह्याची?
2.20.
2,20,000 रुपये सांगायले. दाताला?
चार दात.
चार दात मध्ये जनावर हात मित्रांनो, बघून घ्या. एकदम जोरदार क्वालिटी मध्ये हात आहे. चार दात. मामा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी. गाव कोणतं तुमचं?
दिग्रस बुजुर्ग.
दिग्रस बुद्रुक. बरं बरं. कामाला कोण्या कोण्या लावलेत मग?
आता आवतं सगळे आवताल सर.
कशालाही लावा, असं इकडे तोंड करा की द्यायची. हां, वडा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
83 082
83 082
082 झालं का?
हां 90 90 115.
90 115.
थोडा उंचीत फरक आहे मामा, आहे की?
थोडा आहे.
थोडा चार बोट उंचीमध्ये फरक आहे. ते पण चढत बी आहे जरासं आलं इकडे उडा की, पण फरक आहे थोडाफार. हे जरा धडाला मोठा आहे, ठोकर आहे.
झाड आहे.
मामा, किमतीला कमी रमी होतील की देणार जमून?
होतील.
हा, चालते, ठीक आहे. एक मिनिट.
आहे ना.
कुठली वेळ जोडी?
जगळपूरचे.
हा, जगळपूर कुठे येते?
जगळपूर. अडोळती पैसे.
बघून घ्या मित्रांनो, शेवर देवणीमध्ये जनावर हात, सारख्या रंगारूपाला, भाशिंगाला, उंचीला. जगळपूर, जगळपूर म्हणल्या काय? या ना जवळ आणा त्याला. उंची रंगरूप सारखंच आहे मित्रांनो, बघून घ्या. काय किंमत ठेवली भाई याची?
1.55.
1,55,000 सांगायला. दाताला?
हे दोन आहेत, हे दोन चार आहे.
दोन दात चार दात मध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. 1,55,000. थोडी किंमत जास्त वाटायली मामा, जमून देता की? हा, दे ना. याला जवळ धरा की, दोन्हीला जवळ धरा. हा, एक जण धरा की दोघं काला धरा. बस बघून घ्या मित्रांनो, रंगाला उंचीला सारखे असलेले जनावर आहात, सगळ्या गोष्टीत मिळते जुळते हात आहे. कामाला कोण्या कोण्या लावलेत मग? कोण्या कामाला लावा, सगळी गॅरंटी राहील.
हा, आऊत लावून देतो.
बरं, मारा बशा झुल्या गुऱ्या सगळे खात्री राहील. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9158 1932 77.
9158 1932 77. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार, किमतीला कमी रमी होतील.
हा, जमून देणार.
चालते, ठीक आहे. जोडी होय डिग्रसची होय.
दिग्रसचे.
दाताला?
चार चार.
बघून घ्या, जांभळा तेल्या कलरमध्ये जनावर हात मित्रांनो, <clears throat> चार चार दातमध्ये एकदम सारख्या उंचीला रंगाभाशिंगाला सारख्या असलेला जनावर हात. थोडं उंचीमध्ये चार बोट न कळत फरक आहे, बघून घ्या. एकदम टॉपचे जनावर हात मित्रांनो, शरीर बांधायला घाटाला वगैरे चांगले हात, शरीराचा घाट आहे, बांधा चांगला आहे ह्याचा. मामा, काय किंमत ठेवली याची?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये सांगायलेत, बघून घ्या.
कामाला कोण्या कोण्या झोपलेत मग?
कामाला झोपले तीन फणीला, कोळप्याला, कशालाही लावा.
कशाला लावा? माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच.
हा, सगळी गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
थोडं असं फिरवा पण इकडे, हे उन्हामुळं जरा असे येणार गेले बरोबर. हा, आले बघा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
942041 41 6871.
9420 41 6871. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील की?
हो, होतील ना, होतील.
हा, थोडं 1.5 लाख जास्त वाटाले, जमून देणार ना?
हो. हो हो.
हा, चालते, ठीक आहे. दाताला चार दात म्हणल्या का? चार, ठीक आहे.
नरसांगे.
मर सांगू दाताला?
हा, दाताला आले तुम्ही.
दाताला दाताला आलंय.
हा, 42.
काय किंमत ठेवली मग? 42,000 रुपये एकदम मापक किंमत सांगायला. बघून घ्या मित्रांनो, दाताला आलाय म्हणाले. कामाला कशा कशाला?
कामाला लावले साहेब. पेरणी केले, कुळव केलंय.
बरं बरं, पेरणी कुळव केलं. उठून सांगा की माहिती. पलीकडे बैला जोड्या सगळे गॅरंटी राहील.
हा,
बरं, अलीकडे इकडे माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की?
आता पेरणी कोळपे पसून काम नाही, काहीच नाही साहेब. 17 बट्टे.
बर बर, 12 बटा सगळा तुमचा. मोबाईल नंबर सांगा.
7767965636.
7767 9656 965636.
36.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हा, ओके.
हा, किमतीला कमी रमी होतील?
हा, म्हणजे
किंमत कमी रमी करून देणार की?
आता 42 सांगायला साहेब, आलं हिसाब.
हो, गिरायकाला जमून देणार.
हो हो.
चालते, ठीक.
शेळकेवाडी.
शेळकेवाडीचे. दाताला आदत.
आदत आहे का?
कामाला झोपलेत काय?
कामाला उभाट्या लावून देतो.
जांभळ्या बांड्या कलर मध्ये जनावर हात मित्रांनो, बघून घ्या. कपाळाला चंद्रे हात. रामराम. काय किंमत?
किंमत 72.
72,000 एकदम मापक किंमत सांगायला. तर उभं राहून चालतात कामाला?
हा, उभा राहून आवतात.
हा, बर बर. वडाभर पुढे तिकडे.
मापकच किंमत होय हो.
अंड्या चमटायचे राहिले काय? चमटायचे राहिले तर कामाला पक्के. असं फिरून घ्या, उभं राहून.
कामाला उभाट्या लावून देतो, उभाट्या.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
सारा बटा आमचा.
बघून घ्या, उभं राहून कामाला लावून देतो म्हणाले. इळभर कसं चालतील हो?
गिरबळ चालणार.
इळभर चलणार, पण 4-2 तास हे चालतात उभं राहून, पर पक्के होईत कामाचे.
पक्के काम.
ते बी होत गोरे तुमचेच होय?
होय.
बरं बरं, मोबाईल नंबर एकदाच घेऊत मग. मामा, ह्याचे काय सांगायला?
याची 82.
हां, 82,000 सांगाले. बघून घ्यायचे. हे लहान लहान हात.
कामाला लावून देता मामा.
दाताला हे
एक दात पाडलं, एका पाडलं आहे.
एकानं पाळलं, एकानं पाळलं नाही. हे कामाला लावून देणार.
हा, लावून देणार.
पलीकडा फोडून देता की मामा एक?
कोणत्या घेता?
हे हरणा,
कोणता हे देता की?
हे हरणा, हरणा देता की? ह्याचे काय सांगायला?
हा,
ह्या हरण्याचे
43.
43 सांगाले. बघून घ्या मित्रांनो, दोन कलर मध्ये दोन हात आहे.
हा
दाजी, मोबाईल नंबर सांगा.
9021 935896.
9021 935896. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो,
हो, जमून दे.
हा, चालते, ठीक आहे.
बिलकुल. हा.
हा,
गावरपाळा.
जाहूर पाळा कुठे येते?
ते मुखेड.
मुखेडमध्ये येते. बघून घ्या. दाताला कसं आहे?
दाताला 4 आहे.
चार दात मध्ये एकदम टॉपचा पोटाला बांडा असलेला लाल बैल आहे मित्रांनो, बघून घ्या. दाताला चार दात. भया मारा बसा झुल्या गुऱ्या काही नाही ना? हा असं घ्या इकडे, बघून घ्या. पोटाला वगैरे बांड आहे, पाठीवरही बांड आहे मित्रांनो, बघून घ्या पाठीच्या नळावर. काय किंमत ठेवली माय?
याचे 95,000.
95,000 सांगायला ती एकाचीच किंमत, बघून घ्या मित्रांनो. कामाला पक्का, कशाला लावा मामा?
कामाला पक्का. कामाला गाडीला जोड होता, जोड विकलाय.
याला जोड नव्हता काय? केवढाला दिलाय?
जोड 70ला.
70ला दिलाय. ह्याचे कसं काय 95?
ते थोडा डावा होता.
बरं, हे जमून देणार, किमतीला कमी रमी करणार.
हा देणार, कमी जास्त होते.
वडा पलीकडं
हे पाळ्याचं.
एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये गोड आहे. एक तर अंगठीचा खडा असल्याने आहे मित्रांनो, बघून घ्या. आण भया इकडे. मोबाईल नंबर सांगा.
9156 77 84 30.
9156 77 84 30. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, जमून देणार.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही, सगळी गॅरंटी राहील.
काय नाही, ते आपली गॅरंटी सगळी गॅरंटी.
चालते, बघून घ्या मित्रांनो. एकदम टॉपचा गोरा आहे चार दातमध्ये.
पाळा पाळा.
थोडी बघून घ्या.
कल्लाळी रूट.
जांभळा चंद्रा कलर मध्ये जोड आहे मित्रांनो. कोणतं गाव?
कल्लाळी रूट, कंधार तालुका.
कंधार तालुका. बर बर. कल्लाळी बुद्रुक. काय किंमत ठेवली याची?
90,000.
90,000 रुपये सांगाले. तर दाताला सहा दात मध्ये हात मित्रांनो, बघून घ्या.
दाताला 6,000.
कामाला कोण्या कोण्या लावलेत?
दाताला सगळंच
बर बर. मोबाईल नंबर सांगा.
पूर्ण गॅरंटी.
तुम्ही त्याला बोलू, ती गोर चले.
गेला उभा कर माझ्या.
मोबाईल नंबर सांगा.
7709 5692 31.
7709 5692 31. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताय का मामा?
हो.
किमतीला होतील कमी रमी?
हिडो करा मागून हिडो.
हो, असं घ्या इकडे. वडा वडा पलीकडे तिकडे वडा की मागून येतात बरोबर. वडा तुम्ही तिकडे. गावची बाया?
नागरजाम.
नागरजाम. दाताला कधी आलेत?
दाताला आले बघ आता नीटच.
नेटकं दाताला आलेले आहे. जांभळा तेल्या कलर मध्ये एक आहे आणि एक जांभळा कलर मध्ये आहे जोड मित्रांनो, बघून घ्या. समान उंची सारखं चलाय गेलाय सारख्या हात. त्याला सोडा की पलीकडून, याच्या जोडीवर धरा बरोबर.
त्याला सोडू का?
नाही, त्याला सोडा. हा आणा जवळ त्याला. बघून घ्या मित्रांनो, दिसाय रंगारूपाला सारखे असलेले जनावर आहात. थोडा अलीकडा काळवट तेले आहे, पलीकडा जांभळा आहे. मामा काय किंमत सांगितली जोडीची? 1,40,000 रुपये सांगायले. उंचीला थोडा फरक आहे, जरा रुंद आहे शरीरामध्ये आणि थोडा फरक आहे वाटाले उंचीला. पलीकड सारखे चालतात.
वखराला कशाला लावून द्या.
हा, सारखे सारखे.
बर बर. 1,40,000 किंमत सांगायले. कशाला लावून द्यायची जिम्मेदार राहील मामा. कामाला लावून पैसे. किमतीला कमी रमी होतील की बाया? मोबाईल नंबर सांगा.
66 95 96 07 7.
87 66 95 96 0 7. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार, किमतीला होतील कमी रमी.
हां, देणार.
हां, मारा बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना?
काहीच नाही.
चालते, ठीक आहे. सगळा बारा बटा आपला. चालते, ठीक. थोडी गोनारची होय.
होणार.
दाताला
सहाच्या दाते आले.
बघून घ्या, अलीकडं जांभळा गवळा आहे, सहा दात आहे आणि आलंय बी एक, ते सहा दात पलीकडं आलाय.
हा, ये सहा दात.
एक जांभळा आहे, एक जांभळा गवळा आहे मित्रांनो. मामा काय किंमत सांगायला?
याची 21.
1,20,000 रुपये सांगायले. तर उंचीला रंगारूपाला सारखे असलेले मिळते जुळते असलेले जनावर आहेत मित्रांनो, बघून घ्या रंगा भाशिंगाला. मामा कामाला पक्के, उभं राहून चलत नसतील, चलतात उभं राहून चलतात म्हणालेत, बघून घ्या.
आम्हाला उभा टाकून, उभा टाकून. हा हा हा
नाही नाही बोलालेत की ऐकाल
हा.
काय. मोबाईल नंबर सांगा.
83 08 49 39 08.
83 08 49 39 08. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील की.
कमी कमी
मामा असं पुडी वडा भर, तिकडी तिकडी वडा.
कधी ते?
मध्यम राशीमध्ये असलेले गाटाळवाना जनावर हात मित्रांनो, एकदम तब्येतीनं सारखे हात. बघून घ्या मित्रांनो, देवणी शेवर गवळ्या कलर मध्ये जनावर हात. दाताला कशात भाई?
चार चार आहे.
चार चार दात आहे. काय किंमत ठेवली?
हा, 1 लाख.
किंमत काय सांगितली? 1 लाख रुपये सांगाले. कामाला पक्के?
कामाला एक नंबर.
कशा कशाला लावले मामा?
अवताला हे पेरणी कोळपे.
कशाला लावा?
हा, काहीच नाही, काहीच नाही.
माऱ्या बशा झुल्या खुऱ्या काही नाही की? सगळी गॅरंटी राहील. बघून घ्या, मध्यम गाटाळवानाच्या शरीराच्या हातात जनावर मित्रांनो, बघून घ्या. 5 फुटाच्या कमी आहे हाईटला, 4.5 4.75 फूट शरीराला समान उंची सारखं रंगरूप असलेले जनावर हात. 1 लाख रुपये म्हणले का मामा?
1 लाख रुपये.
बरं, किमतीला कमी रमी होतील की?
हा, होते.
होय, इकडे या गॅस.
हो ते
मोबाईल नंबर सांगा.
हो ना.
85 52 97 87 14 14.
85 52 97 87 14. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील की?
हो हो.
हा, देणार जमून. बघून घ्या मित्रांनो. मामा बाया माणूस लेकरा बाळाला काय करणार कोणाला?
काहीच नाही, लेकर तेव कसल्या लेकराला सोडा चार होते ते.
कोणी काहीच करणार, कोणी जवळ केलं तर काय करणार.
बर बर, कोणी धरा कोणी बांधा, काय अडचण नाही. चालते, ठीक आहे.
सुमनुकवाडी.
सुनमुखवाडी बघून घ्या मित्रांनो, काळ्या बांड्या कलर मध्ये जोड आहे. मामा दाताला कशा आले?
2 2
दोन दात मध्ये आहेत. काय किंमत ठेवली?
1 20.
1.20 सांगाले. पलीकडे शिंगा आता केलेत काय?
आता
बघून घ्या, 1,20,000 रुपये किंमत सांगाले. मामा कामाला कोणा कोणा लावले?
नांगराला लावला मामा, पेरणीला चालू आहे, आता टाका चालू आहे.
बर, आता लावता येणार नाही की शिंग केल्यामुळं?
लावता येणार आता 8 दिवस.
सर 8 दिवस एक लावता येणार म्हणालेत. याला हा ना हो पलीकड जोडीवर.
लक्ष सरक
बस बस.
सरक.
मामा, हे जोडच होय की? 1,20,000 रुपये एकदम मापक किंमत सांगायलेत. बघून घ्या मित्रांनो, पलीकड्याचे शिंग केले, याचे केलेले आहेत. आण्या मारल्या दोन्हीच्या, त्याची राहिली.
एकाची
मोबाईल नंबर सांगा मामा.
9673.
9673.
9773.
97.
7321.
7321.
7321.
हा, 21.
हा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होते.
हा, जमून देणार किमतीला.
हा, देणार.
चालते, ठीक आहे.
हे खरंच जाणार.
खरब धानवर असं फिरवा. दाताला?
हा दादा, आदत दादा.
दादा आदत आहे दाताला. शिंग आजच केलेत ना?
हो.
थंडी पडल्यामुळं शिंग केलेत मित्रांनो, बघून घ्या. काय किंमत ठेवली दाजी याची?
याचे 55,000.
55,000 रुपये सांगायलेत. कामाला झुपलाय का?
कामाला झोपलेला आहे.
कशा कशाला?
अवताला, गाडीला, वखराला, नांगराला.
कशालाही लावा.
हो.
माऱ्या बशा, झुल्या घुऱ्या काही नाही.
काय अडचण नाही.
मोबाईल नंबर सांगा.
95.
95.
799.
799.
899.
899.
63.
63. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होते.
50ला देऊन टाकायचा.
50ला देऊन टाकाय. चालते, ठीक आहे.